पाहायला मिळेल जय हनुमान वेळवण संघ, तर दुसऱ्या बाजूला असेल राधाकृष्ण मालबॉडी. त्यानंतर पाहायला मिळेल आपल्याला जय हनुमान झरेवाडी.
शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत होतंय गावकऱ्यांचं. आमचे गा-, सन्माननीय गावकर प्रमोदजी डांगे, असं सहकार्य आपलं असावं ही विनंती. जोरदार टाळ्या. विशेष कौतुक करेन आपल्या वाडीसाठी त्यांनी लकी ड्रॉची दहा पुस्तकं गावकऱ्यांनी स्वतः घेतलेली आहेत. जोरदार टाळ्या होते. आणि सांगत असताना या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. मित्रा सांग पुढचं.
पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला थोडीशी थंडी सुद्धा वाढलेली आहे. दस क्रमांक पाच पाहायला मिळेल आजच्या सत्रातील शेवटचा सामना. एका बाजूला बोंबलेवाडी तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला
थंडी वाढली असली तरी महिलांनी चहाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या खिशातील पैसे घालून चहा घ्यायचा आहे.
आता मात्र दस क्रमांक अठरा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया
विशेष या ठिकाणी उद्याला सामन्यांची तयारी चालू आहे. महिलांची संख्या बघता उद्या दोन संघ महिलांचे या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. महिलांनी असं सामनाधिकारी आमचे रिक्वेस्ट चाललेली आहे, नक्की त्यांची रिक्वेस्ट सक्सेस होणार आम्हाला माहिती आहे. त्यामुळं महिलांची संख्या बघता उद्या दोन महिलांचे संघ या ठिकाणी खेळणार हे निश्चित आहे. प्रेक्षकांनी जी नोंद घ्यायची आहे, प्रेक्षणीय सामना पाहायला मिळणार आहे.
एकदा
मित्रा बोल.
एकदा एकदा सर्वांनी जरा मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खरोखरच मंडळाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. बोनस गुण दिला जातोय. आता मात्र पुन्हा एकदा अवधूत पाहायला मिळेल आपल्या दसऱ्या क्रमांक सहा चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करतोय पाहूया. खेडशी संघाच्या मैदानामध्ये हलतं ठेवलंय मैदान अवधूत यांना. आता मात्र उंच उडी मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरला, जकडवून ठेवलं गेलं अवधूतला. बोंबलेवाडी संघाचा हा रेडर म्हणावा लागेल. आता मात्र दसरा क्रमांक बारा खेडशी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र पकड पाहायला मिळाली बोंबलेवाडी संघाकडून. नक्कीच या ठिकाणी पकड पाहायला मिळाली. बोंबलेवाडी संघाचा हा खेळाडू होता ओमकार. आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय. जसे क्रमांक अठरा पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळते ओमकार याची. हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरला. तोच प्रयत्न पुन्हा एकदा केला जातोय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी ओमकार. पाहायला मिळेल आपल्याला खोलवर चढाई करतोय ओमकार. आता मात्र त्या ठिकाणी पकड पाहायला मिळाली. एकीचं बळ मिळते फळ, नक्की त्या ठिकाणी फळ मिळाले. मगाचा सामनावीर होता ओमकार. आता मात्र त्याला जकडवून ठेवलं गेलं. पुन्हा एकदा दस क्रमांक सहा पाहायला मिळेल आपल्याला खेडशी संघाचा हा खेळाडू मित्रांनो. आता मात्र दस क्रमांक सहा पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र पाहूया कोणती कामगिरी करेल. आता डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय बोंबलेवाडी संघाचा. नक्कीच त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करत असताना आपल्या संघासाठी पुन्हा एकदा बोंबलेवाडी संघाकडून दस क्रमांक बारा पाहायला मिळेल आपल्याला. सुंदर खेळी करतोय.
अभि असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय. अभि जर्सी क्रमांक बारा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करसेल. शांत संयमी खेळी करत असताना पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये पाहायला मिळेल. आता मध्ये खेडशी संघाचा हा खेळाडू जर्सी क्रमांक पाच वारंवार चढाई करत असताना बोंबलेवाडी संघाच्या मैदानामध्ये पाहूया कोणती कामगिरी करेल. कारण जो संघ जिंकणार तो पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल. पाहूया आता मात्र सुंदर कामगिरी करत असताना त्या ठिकाणी उद्याच्या सत्रातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळेल. जय हनुमान वेळवंड एका नावातील संघ, तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल राधाकृष्ण मालवाडी संघ. जी स्पर्धा झाली होती राधाकृष्ण मालवाडी निवळी होती स्पर्धा झाली होती. या स्पर्धेमध्ये उपविजयाचा मानकरी ठरला होता, उपविजेता संघ ठरला होता राधाकृष्ण मालवाडी संघ. करण मालप यांचा हा संघ असेल. तर दुसऱ्या बाजूला संकेत गुरव पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक झिरो एक पाहायला मिळतोय. चढाईसाठी सज्ज लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरतोय. वारंवार पायाने गडी उडण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न पुन्हा एकदा असफल ठरला. तिचा प्रयत्नाचे पराकाष्ठा केली जाते वारंवार. पाहूया आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. खेडशी संघासाठी सेफ चढाई म्हणावी लागेल. आता मात्र जर्सी क्रमांक पाच पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झाला. आता मात्र जकडवून ठेवलाय, दोन्ही पाय जकडवून ठेवले त्या ठिकाणी डिफेन्स आला आणि सुंदर कामगिरी केली. एक गुण मिळतोय खेडशी संघाला. टाइम आउट घेतला गेलाय बोंबलेवाडी संघाकडून. पाहूया कोणती रणनीती आखली जाते. कारण मित्रांनो ज्या ज्या वेळेला आपण टाइम आउट घेतो त्या त्या वेळेला आपल्याला तीस सेकंदाचा वेळ दिला जातो. तीस सेकंदामध्ये रणनीत्या आखल्या जातात, डावपेच आखली जातात. मैदानावरती कोणती रणनीती आखायची, कोणत्या पद्धतीने खेळ करायचा, कोणता चढाईवीर कोणत्या ठिकाणी वापरायचा, हा मात्र कानमंत्र दिला जातो गुरूंकडून. तोच कानमंत्र पुन्हा एकदा दिला जातोय. कारण प्रत्येक हाफचा विचार केला, प्रत्येक हाफमध्ये आपल्याला दोन टाइम आउट दिले जात आहेत. आता मात्र third raid, third raid, third raid, third raid नक्कीच या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल खेडशी संघाच्या खेळाडूला, कारण बोनस गुण ऑफ आहे. आता मात्र जकडवून ठेवलाय बोंबलेवाडीच्या डिफेन्सनं आणि खरोखरच त्या ठिकाणी गडी बाद दिला जातो. एक पॉईंट मिळतोय बोंबलेवाडी संघाला. आता कोणती कामगिरी करणार? ओमकार आलाय चढाईसाठी. सचिन क्रमांक झिरो सहा पाहायला मिळेल आपल्याला. ओमकार आलाय, कोणती कामगिरी करणार? सॉरी अवधूत आलाय बोंबलेवाडी संघाकडून, कोणती कामगिरी करतोय पाहूया. खेडशी संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाई करावी लागेल, टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस गुण ऑन आहे. आणि आता मात्र त्या ठिकाणी सेफ चढाई म्हणायला लागेल. मिडलला जाऊन थांबला, टाइम बेल्ट केले जाते. टाइम बेल्ट केल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल झालाय. पाहूया कोणती कामगिरी केली जाते. आता मला दसरी क्रमांक पाहायला मिळेल आपल्याला. खेडशी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. जर्सी क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळतोय. खोलवर चढाई करत असताना झिरो तीन पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई करतोय, बोनस गुण ऑन आहे. दोन दोन दोनची साखळी सजवली जाते या खेळाडूसाठी. आता मात्र कोण येणार पाहूया. पुन्हा एकदा एक बलाढ्य खेळाडू जर्सी क्रमांक अठरा पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी केली जाते बाजूला, त्याचं मात्र वादळ रोखलं जात आहे. झटापट पाहायला मिळाली आणि खरोखरच त्या ठिकाणी गुण दिला जातोय खेडशी संघाला. खरोखर डिफेन्स मात्र दोन्ही संघांचा विचार जर केला तर डिफेन्स
सलग तीन पकड झालेत त्याच्या.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सहा पाहायला मिळेल आपल्याला. बोनस गुण ऑफ आहे. पाच खेळाडू आहेत मैदानामध्ये, दोन दोन एकची साखळी सजवली जाते खेडशी संघाच्या खेळाडूसाठी, चढाईवीरासाठी. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या खेळाडूच्या मार्फत. टच पॉईंट घेतला जाईल का जर्सी क्रमांक सहा याच्याकडून. आता मात्र मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर त्याकडे एकच कामगिरी केली जाते, लाईन क्रॉस करायची. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर थोडंसं कुठेतरी मैदानामध्ये फोटो दाखवायचा. फोटो दाखवल्यानंतर पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय मैदानामध्ये सुरक्षित. पुन्हा एकदा टाइम आउट घेतला जातोय बोंबलेवाडी संघाकडून.
वेळेत आल्याबद्दल त्यांचं कौतुक.
कौतुक कौतुक करावं तेवढं कमीच आहे खेडशी संघाचं, कारण आपण पहिली मॅच केला, पहिली मॅच खेळल्यानंतर जवळजवळ मध्ये सहा ते सात मॅच झाल्या. खरोखरच आपण टाइम काढला आणि आता शेवटची मॅच खेळताय. खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडं. जसं क्रमांक बारा आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय. अभि असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय बोंबलेवाडी संघासाठी. हाताने गाडी टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न सफल ठरलाय. पुन्हा तोच प्रयत्न केला जातोय. आता मात्र चूक पाहायला मिळाली. पुन्हा एकदा थर्ड रेड असेल, पाहूया जसे क्रमांक बारा, कारण मागच्या चढाईमध्ये गेला होता, टॅकल केलं गेलं होतं. आता मात्र या चढाईमध्ये कोणती कामगिरी करणार? जसे क्रमांक बारा असेल, पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. खोलवर चढाई केली, कोपरा रक्षकाला बाद केलं गेलं. एक गुण दिला जातोय खेडशी संघाला, कारण जे काही करायचं होतं ते रेडरला करायचं होतं. डिफेन्स मात्र त्या ठिकाणी चूक केली, चुकीला माफी नाही. तर मित्रांनो अनेक वेळा अरुण गवळी सर सांगत, आता मात्र डिफेन्स तुटून पडलाय बोंबलेवाडी संघाच्या रेडरवरती. एक गुण दिला गेला पुन्हा एकदा खेडशी संघाला. काही मॅच रंगते खरोखर. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आहे. पहिल्या फेरीचा विचार जर केला, सामने संपले होते. दुसऱ्या फेरीतील सामन्यामध्ये भराडी नांगलेवाडी वर्सेस जय हनुमान घवळवाडी पानवल याच्यामध्ये विजयी झाला तो जय हनुमान घवळवाडी पानवल संघ. म्हणजे जवळ जवळ आता मात्र कोण विजयी ठरणार? एका बाजूला खेडशी, दुसऱ्या बाजूला बोंबलेवाडी संघ. दोन्ही संघांचा विचार जर केला गुणफलकाचा तर पाच आठ, मग तीन गुणांची नाममात्र आघाडी आहे ती खेडशी संघाकडे. बोंबलेवाडी संघ ही आघाडी बिगाडी करेल का? या ठिकाणी फर्स्ट वॉर्निंग दिली गेली खेडशी संघाला. नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा सरपंच आहेत, सरपंच सन्मान्य मंगेश जोशी सर यांच्या मार्फत वॉर्निंग दिली गेली की खरोखरच आपण जे नियम आहे ते नियम बाळगूनच मैदानामध्ये खेळ करायचा आहे. पुन्हा एकदा जसे क्रमांक बारा चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना हा खेळाडू मात्र खरोखरच हाताचं थोडंसं फुटबॉलचा विचार जर केला थोडंसं कमी कुठेतरी पाहायला मिळालं या खेळाडूकडून. आता मात्र पुन्हा एकदा टाइम आउट घेतला जातोय खेडशी संघाकडून. पाहूया कोणते कानामंत्र दिले जाते. कारण नक्कीच हा सामना पाहण्यासाठी जवळजवळ बारा वाजून एकोणतीस मिनिटं झाली तरी सुद्धा आपण मोठ्या संख्येनं हा सामना पाहण्यासाठी या जंबुकेश्वर देवस्थान मंडळाच्या जे क्रीडांगण आहे क्रीडांगणावरती थांबलात. खरोखरच सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. उद्याच्या दिवशी सुद्धा खरोखरच आपण एवढ्या मोठ्या संख्येनं, याही पेक्षा मोठ्या संख्येनं उपस्थित राहाल अशी आशा बाळगतो.
आणि खरोखरच आमचे वेळवणगावचे सुपुत्र सन्माननीय श्यामदादा सिटप यांच्या मार्फत ही स्पर्धा जी आहे ही युट्यूब लाईव्ह आपल्याला दाखवली जाते. खरोखर सुंदर कामगिरी, कारण अनेक आपल्या ग्रामीण भागातील हातखंबा पाली पंचक्रोशीतील अनेक कार्यक्रम श्यामदादा शितप आपल्याला युट्यूबवरती दाखवले जातात. युट्यूबवरती दाखवण्याचं एकच असतं की कुठे ना कुठेतरी आठवण म्हणावी लागेल. आता मात्र हाफ टाइम होतोय. हाफ टाइम स्कोर कार्डचा विचार जर केला तर आठ पाच, एका बाजूला खेडशी संघ आठ गुण तर दुसऱ्या बाजूला बोंबलेवाडी संघ पाच गुण.
मित्रा असं बोलेन, कारण लकी ड्रॉचं आम्ही जेव्हा नियोजन केलं तेव्हा श्यामदादांनी सांगितलं की आम्हाला ती लकी ड्रॉ लाईव्ह तुम्हाला आम्हाला दाखवायची आहे. म्हणजे कशी लकी ड्रॉ सोडत होते त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला दाखवण्याचं काम श्यामदादा दाख-, करणार आहे. आणि ती छोटी गोष्ट नाही आहे, मोठी गोष्ट आहे, कारण ते सगळ्यांना कळावं म्हणून त्यांनी स्वतःहून ते एक पाऊल पुढे येऊन सांगितलेलं आहे. त्याचे जोरदार टाळ्या होते आमच्या श्यामदादासाठी.
खरोखरच एक हौशी कलाकार आहे. खरोखर युट्यूबवरती अनेक लाईक्स मिळवण्यासाठी कामगिरी केली जाते, पण हा एक हौशी कलाकार म्हणावा लागेल. अनेक कार्यक्रम त्याच्यामार्फत दाखवले जातात. आता मात्र पुन्हा एकदा सामना रंगतोय. एका बाजूला उत्कर्ष बोंबलेवाडी तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला खेडशी संघ. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती पहिली चढाई असेल. खेडशी संघाची पहिली चढाई पाहायला मिळेल. जसे क्रमांक बारा पाहायला मिळतो, चढाईसाठी सज्ज झालाय.
खेडशी संघाच्या पाठीमागं आमचे या डांगेवाडीचे जावई किरण घवाळी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. चांगलं योगदान त्याकडे पाहायला मिळतं. त्याचबरोबर आमचे दुसरे जावई आमचे अक्षय पवार यांचंही हार्दिक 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 स्वागत.
धन्यवाद सर. आमचं लग्न नाही झालं त्याच्यामुळे आम्ही कोणाचेच नाही जावई, आम्ही बिन लग्नाचे.
एक नंबर दादा, तुझं काय बोलणं आहे ना, काय भारीच आहे. रंगत आणतोयस मात्र, खरं खरी रंगत तू आणलेस.
पुन्हा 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 एकदा चढाईसाठी सज्ज असेल उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडून पाहायला मिळते. चढाईवीर असेल जसे क्रमांक बारा पाहायला मिळतो आपल्याला खरोखरच त्या ठिकाणी. आता मात्र जसे क्रमांक पाच चढाईसाठी आलाय, कारण मागासपासून पाहायला गेलं थोडीशी विश्रांती दिली गेली. हाफ टाइमचा विचार जर केला, ह्या रेडरचा वापर केला जातो मैदानामध्ये. आता मात्र थोडंसं लक्ष विचलित झालं होतं, त्याचा पूर्णपणे फायदा उचलला उत्कर्ष बोंबलेवाडी संघानं. सुपर टॅकल होतं, सुपर टॅकलचे दोन पॉईंट दिले गेले, दोन पॉईंट दिले गेले. थोडीशी भर पडली जाईल पॉइंट्स मध्ये, कारण मगातपासून बराच काळ विचार जर केला तर थोडंसं पाच या संख्येवरती येऊन थांबली होती गुणतालिका उत्कर्ष बोंबलेवाडी संघाची. जशी क्रमांक बारा पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र पुढची चढाई करत असताना उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा जशी क्रमांक बारा चढाई वीर पाहायला मिळतो. खोलवर चढाई पाहायला मिळाली होती, असफल ठरला, परंतु मिडायला येऊन थांबलाय. मैदानामध्ये पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल.
आता मात्र जर्सी क्रमांक सहा पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. दोन दोन ची साखळी सजवली जाते या खेळाडूसाठी. पाहूया पकड केली जाईल का उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडून. खरोखरच त्या ठिकाणी अतिघाई संकटात नाही आणि नक्कीच त्या ठिकाणी संकटात घेऊन गेले कोणाला. जर्सी क्रमांक झिरो आठ पाहायला मिळाला आपल्याला, बाद दिला गेलाय.
शेवटची काही मिनिटं या ठिकाणी शिल्लक आहेत आणि खरोखर सटावट पाहायला मिळते, खोलवर चढाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. थर्ड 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 होतो, सॉरी.
आता मात्र हाही चढाईवीर थर्ड रेड साठी असेल. पाहूया कोणती कामगिरी, पॉईंट घ्यावा लागेल. आता मात्र कोणतीही गरज नसताना त्या ठिकाणी कडून खेडशी संघाकडून अतिघाई संकटात नाही आणि खरोखर संकटात दिली गेली. बोनस प्लस वन पॉईंट दिला गेला.
वा वा, खरोखर आपल्याला दोन्ही संघ तुल्यबळ खेळताना पाहायला मिळतंय, खोलवर चढाई पाहायला मिळतात आपल्या दोन्ही दोन्ही खेळाडूंकडून. अति उत्कृष्ट असा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय आणि खोलवर चढाई खरोखर हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, डाव्या कोपऱ्यामध्ये अतिशय सुंदर हालचाल आणि गडी मारण्याचा जोरदार प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न. वा सुंदर. टाइम ऑफ घेतलाय बोंबलोडे संघाने.
खेडशी संघाचा हुकुमी सॉरी उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा हुकुमी का जर्सी क्रमांक अठरा ओमकार पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल ओमकार आपल्या संघासाठी. पॉईंट घेतला जाईल का, टच पॉईंट घेऊन येईल का ओमकार? येणार मात्र काळ ठरवणार ओमकारसाठी. काय होणार, काय करणार, मैदानामध्ये घडतंय काय पाहूया. ओमकार आता मात्र त्याची टॅकल केलं गेलं, एक गुण दिला जातोय खेडशी संघाला. खरोखर त्या ठिकाणी ओमकारला मेहनत करायची होती, ओमकार थोडासा जकडला गेला. आता माझा जर्सी क्रमांक दोन बारा पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर आता माझा सुपर टॅकल केलं जाईल का, कारण त्या ठिकाणी जकडवून ठेवलंय. झटापट पाहायला मिळते दोन्ही संघांकडून आणि रेडर बाद दिला गेला.
एक नंबर, एक नंबर आपल्याला गेम पाहायला मिळाला.
क्या काय पकड पाहायला मिळाली, खरोखरच सुपर टॅकल
जबरदस्त, जोरदार जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या होते दोन्ही या खेळाडूंसाठी. अतिशय सुंदर आपला खेळ मिळाला.
एक नंबर रे, एक नंबर.
त्या ठिकाणी अभि होता. खरोखर जकडवून ठेवलं रेडरला. काय पकड पाहायला मिळाली, सुपर टॅकल पाहायला मिळाली. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात दोन्ही खेळाडूंसाठी. सुंदर खेळ पाहायला मिळाला. खरोखर रात्री बारा वाजले म्हणून काय झालं, आमचे अजून बारा नाही वाजलेत.
मित्रा, या पकडसाठी माझ्याकडून दोनशे एकावन्न रुपये बोंबलेवाडीसाठी.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद. खरोखरच आपल्याच मुळे खरोखर ज्यापर्यंत आपले असे दानशूर व्यक्ती होतं समोर येत नाहीत. आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली. खरोखर खेडशी संघाकडून एक गुण दिला जातोय. गुणफलकाचा विचार जर केला बारा अकरा, एका गुणांची नाममात्र आघाडी आहे खेडशी संघाकडे. काय केलं जाईल, टाइम आउट घेतला जातोय खेडशी संघाकडून. पाहूया रणनीत्या आखल्या जातील.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. आता मात्र चढाई असेल खेडशी संघाची. पुन्हा एकदा सुपर टॅकल केलं जाईल का? येणारा मात्र काळ ठरवणार. टाइमआउट ओव्हर झालेत, लक्ष असू द्या. खेडशी संघ पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. सुपर टॅकल केलं जाईल का? सुपर टॅकल ऑन असेल बोंबलेवाडी संघासाठी. मित्रांनो चालू असेल सामना उत्कर्ष बोंबलेवाडी वर्सेस खेडशी. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. त्या ठिकाणी खोलवर चढाई पाहायला मिळते. पायाने टिपण्याचा प्रयत्न प्रयत्न असा पडला, तोच पुन्हा प्रयत्न केला जातोय वारंवार. आता मात्र कोणता कामगिरी केली जाणार डिफेन्स कडून? आता मात्र सेफ रेड म्हणावी लागेल. जसे क्रमांक सहा आला होता, आता मात्र जर्सी क्रमांक बारा पाहायला मिळेल आपल्याला. जर्सी क्रमांक बारा पाहायला मिळाला आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खरोखरच रोमहर्षक सामना असा आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र त्या ठिकाणी चूक पाहायला मिळाली होती, मात्र चूक सुधारले. पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय. जर्सी क्रमांक बारा अभि नक्कीच यानं खरोखरच मोलाची भूमिका बजावली उत्कर्ष बोंबलेवाडी संघासाठी. आता मात्र जर्सी क्रमांक पाच असेल तर
पुन्हा एकदा दोन विरुद्ध एक. पाहायचंय पुन्हा एकदा आपल्याला काय होतंय ते. आणि आणि सांगत असताना आणि सुंदर पकड, सुंदर पकड, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर,
काय मॅच रंगले खरोखरच जोरदार. खरोखरच या ठिकाणी टू प्लस टू चार पॉइंट दिले गेले. काय सामना रंगला होता.
वा सुंदर. खरोखर मी निराश होऊ नकोस, अतिशय सुंदर पकड होती. तितकं चांगलं चांगली रेड आपल्याला पाहायला मिळाली. अतिशय सुंदर पकड, तितकी चांगली आपल्याला रेड पाहायला मिळाली. दोन्ही संघाकडून अतिशय सुंदर खेळ पाहायला मिळतोय. रोमहर्षक सामना काय म्हणतात तो आज आहे.
मला वाटतं त्या ठिकाणी समोरून काका आले धावत बघायला काय करतायत ते, त्याच्यामुळे डिफेन्स घाबरला आणि मला वाटतं तो रेडर पळाला असेल. हेच झालंय. आता मात्र
नाही नाही, असं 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 होणार नाही मित्र, असं काय सांगू नकोस.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बारा चढाईसाठी सज्ज असेल. रोमांचक सामना. एका बाजूला खेडशी संघ झाले सोळा गुण, तर दुसऱ्या बाजूला असेल उत्कर्ष बोंबलेवाडी संघ. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. अकरा सोळा, चार गुणांच्या आघाडी आहे खेडशी संघाकडे. पुन्हा एकदा एक चढाई वीर पाहायला मिळेल आपल्याला. जर्सी क्रमांक सहा शांत संयमी खेळी करत असताना आता मात्र उत्कर्ष बोंबलेवाडी संघ ओमकार आणि अभि काय करणार उत्कर्ष बोंबलेवाडी संघासाठी. खरोखर रोमहर्षक सामना पाहायला मिळतो आपल्याला, गरमागरमीचा सामना. कारण जवळजवळ विचार जर केला बारा वाजून पस्तीस मिनिटं आता झालेली आहेत. काय सामन्यामध्ये पाहायला निकाल मानतो पाहिले.
या सामन्यांच्या निमित्तानं आमचे परममित्र संजय गौतड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत मंडळाच्या वतीनं. कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. संजय गौतडे आपण यायचं आहे.
थर्ड रेड असेल ओमकार साठी. पाहूया ओमकार काय करणार, टच पॉईंट घेणार का? कारण या रेडवरती पूर्णपणे मदार असेल उत्कर्ष बोंबलेवाडी संघाची. खरोखरच थर्ड रेड असेल, मेहनत करावी लागेल. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. ओमकार कोणती कामगिरी करतो? जर्सी क्रमांक अठरा पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई करायची आहे आणि आता मात्र चूक करून बसलाय.
एक पॉइंट दिला जातोय ओमकार उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच खेडशी संघाचा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. कारण जवळजवळ विचार जर केला तर बारा सोळा, सोळा बारा, बारा सोळा, सोळा बारा कोण जिंकणार? एका बाजूला खेडशी तर दुसऱ्या बाजूला उत्कर्ष बोंबलेवाडी संघ. म्हणजे नक्कीच याच गावातील संघ जो आहे चार गुणांच्या आघाडी आहे खेडशी संघाकडे. ओमकार किंवा अभि कोणती कामगिरी करणार, कोण ठरणार किंग मेकर उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा खेळाडू पाहूया. कारण नक्कीच मित्रांनो आपण जो दिवसभर जे काय खेळतो ते कोण पाहत नाही, पण बेस्ट गेम कोण करणार ते पाहणं गरजेचं असतं. आता मात्र पुन्हा ओमकार गेलाय चढाईसाठी, कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी पाहूया. ओमकार असेल, पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळाली आणि तीच चूक नडली ओमकार याला, पकड केली गेली खेडशी संघाकडून. खरोखरच ही चूक ओमकार याला महागात पडेल का? थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय पाहूया. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं, थर्ड रेड मेहनत करायची, पाहूया कोणती कामगिरी केली जाते. आता मात्र पकड पाहायला मिळाली, पुन्हा एकदा मैदानामध्ये ओमकार पाहायला मिळेल. आता मात्र अभि असेल जर्सी क्रमांक बारा चढाईसाठी सज्ज झालाय. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला होता, प्रयत्न सफल ठरलाय का? पुन्हा एकदा कोपरा रक्षकावरती दबाव टाकला जातोय, पायाने गडी टिपला होता. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बारा अभि असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. बोंबलेवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. आणि आता मात्र जर्सी क्रमांक पाच कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी पाहूया. कारण विचार जर केला तर जर्सी क्रमांक पाच आला होता, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. जर्सी क्रमांक पाच खेडशी संघाचा हा खेळाडू लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडाला येऊन थांबलाय. मिडाला थांबल्याच्या नंतर त्याला एकच काम करायचंय, टाइम कुठेतरी व्हॅलिड करायचा आहे. कारण टाइम म्हटलं की एका रेडिंगसाठी तीस सेकंद दिले, तीस सेकंदांमध्ये सव्वीस ते सत्तावीस सेकंद मैदानावरती घालवायचे. आता मात्र शेवटची सामना संपायला शेवटची दोन मिनिटं, अभि काय करणार आपल्या संघासाठी, उत्कर्ष बोंबलेवाडी संघासाठी? तर गुणफलकाचा विचार जर केला बा तेरा सतरा, चार गुणांची नाममात्र आघाडी आहे उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडे. पाहूया कोणती कामगिरी केली जाते अभि कडून. खोलवर चढाई करावी लागेल अभि याला, टच पॉइंट घ्यावे लागतील. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच पाहायला मिळतो आपल्याला, जकडवून ठेवलंय उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला खेडशी संघानं. काय होणार, काय घडणार मैदानाच्या आतमध्ये येणारी दोन मिनिटं सर्व काही सांगून जाणार. कोण ठरणार हरणार, कोण ठरणार हिरो आणि कोण ठरणार या ठिकाणी झिरो. पाहूया कोणती कामगिरी केली जाते दोन्ही संघांकडून. आता मात्र ओमकार मात्र रिस्क घेणार का उत्कर्ष बोंबलेवाडी संघासाठी? येणारा मात्र काळ ठरवणार कोण जिंकणार कोण हरणार. कारण मित्रांनो स्वप्न नाही रात्र बदलते, स्वप्न नाही रात्र बदलते, दिवा नाही वात बदलते. मित्रांनो स्वप्न नाही रात्र बदलते, दिवा नाही वात बदलते. जिंकण्याची ठेवा नेहमी आशा, वेळ बदलो नशीब बदलो ना बदलो, वेळ मात्र नक्की बदलते. आता मात्र ओमकार कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी, किती गडी बाद केलेत पाहूया.
कृपया शांतता बाळगायचे, पंच योग्य ते निर्णय देतील याची नोंद घ्या. Omkar total super raid Omkar याची उत्कर्ष बोंबलेवाडी संघासाठी. थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल, या थर्ड रेड असेल.
बोनस प्लस तीन पॉइंट, चार पॉइंट,
पाहूया कोणती कामगिरी केली जाते. थर्ड रेड कामगिरी करायची आहे, टच पॉईंट घ्यावा लागेल.
बोनस प्लस तीन पॉइंट.
तीन प्लस बोनस पॉईंट दिला गेला ओमकार याला. आता मात्र थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी केली जाते. पायाला गडगड प्रयत्न प्रयत्न असफल ठरलाय. काय सामना राहिलाय ओम. नक्की या ठिकाणी उत्कर्ष बोंबलेवाडी वर्सेस खेडशी. थर्ड रेड मेहनत करायची आहे, टच पॉईंट घ्यावा लागेल, अन्यथा बाहेरचा रस्ता पकडावा लागेल. आता मात्र पकड केली गेली. नक्कीच त्या ठिकाणी गुणफलकाचा विचार जर केला दोनच गुण दिला गेला. पुन्हा एकदा अभि गेलाय चढाईसाठी, पाहूया कोणती कामगिरी करते. सुपर टॅकल ऑन असेल, पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. आणि दोन पॉईंट दिले गेले. खरोखरच आता मात्र वीस अठरा सामना संपलाय. सामना विजयी झालाय कोण? उत्कर्ष बोंबलेवाडी संघ विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.
एक नंबर, अतिशय सुंदर सामना पाहायला मिळाला. अतिशय सुंदर सामन्याची, या सामन्याची शेवट मात्र अतिशय सुंदर झालेला आहे. आणि त्याचबरोबर कौतुक आहे खेडशी संघाचं. जो.